दिनांक 24 मार्च 2025 रोजी जुनी कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी पहाटे गोवंश तस्करीचा प्रयत्न उधळून लावण्यात आला. पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून 7 बैल, एक गाय आणि एक वाहन जप्त केले आहे. पोलीस पेट्रोलिंग दरम्यान संजयनगर बंगाली कॉलनी येथे सकाळी 4:30 वाजता ही कारवाई करण्यात आली. आरोपी आकिब अहमद उर्फ चाटी वय 29 वर्षे याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरुद्ध प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा आणि महाराष्ट्र पशु संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या कारवाईत एकूण 3,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर पुढील कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी वाहन चालकाला अटक करण्यात आली असून इतर संशयितांचा शोध सुरू आहे. गोवंशीय जनावरांच्या मालकाचाही शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात गोवंश तस्करी विरोधात सुरू असलेल्या कडक कारवाईवर प्रकाश पडला आहे.